प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये पात्र उत्पादक शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अर्थसहाय्यापासून वंचित राहिल्यानं शेतकरी वर्गातून संताप व्यक्त केला जातोय. यामुळे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना रोषाला सामोरं जावं लागतंय. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि अन्य कारणांमुळे शेतीमालाच्या किमती घसरल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सोसावं लागलंय. शेतकऱ्यांना दिलासा म्हणून खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. मात्र येवला तालुक्यातील बोगटे सजेतील अनेक गावे खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस आणि सोयाबीन पिकाच्या नोंद असतानाही कृषी विभागाच्या वतीनं अर्थसहाय्य देण्यासाठी ज्या याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत, त्या याद्यांमध्ये बोगटे सजेतील तब्बल 40% पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांची तीव्र नाराजी दिसून येते. सदर शेतकऱ्यांनी मागील 2023मधील खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे पिकांची पाहणी केलेली असून त्यांच्या सातबारा उतार्यावर कापूस आणि सोयाबीन या पिकांची ऑनलाईन नोंद दिसून येते. मात्र ज्या शेतकऱ्यांच्या नावावर क्षेत्र नाही असे नावे अनेक ठिकाणी यादीमध्ये आढळून आले. यामुळे बोगटे येथील माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र काळे, सरपंच प्रताप दाभाडे, बापूसाहेब दाभाडे, किरण दाभाडे, विजय दाभाडे, हितेश दाभाडे आदींसह बोगटे पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी शासनाच्या कृषी विभागाकडे टेक आदी पंचक्रोशीतील बोगटे पंचक्रोशीतील विविध शेतकऱ्यांनी टेक आदींसह बोगटे पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी शासनाच्या कृषी विभागाकडे शिल्लक शेतकऱ्यांच्या तातडीने नवीन सर्वे करून लाभ देण्यात यावा अशी मागणी केली आहे. तसेच सोयाबीन, कापूस या पिकांबरोबर मका या पिकाचाही यादीमध्ये समावेश करावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच मागणी पूर्ण न झाल्यास बोगटे सजेतील वंचित शेतकऱ्यांच्या वतीनं येवला कृषी विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सर्व शेतकऱ्यांनी दिला आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हितेश दाभाडे, येवला.
5 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी जो वाढीव अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे, त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना, मग सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना ज्यांनी पीक पाहणीद्वारे ॲग्री ॲपद्वारे ज्यांनी पीक पाहणी केलेली आहे आणि ज्यांची नोंदणी सातबारावरती त्या दृष्टीने झालेली आहे, अशा सर्व संबंधित शेतकऱ्यांना 5,000 रुपये, 5,000 रुपये प्रति हेक्टर मदत जाहीर केलेली आहे. ही मदत 2 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये आहे. या माध्यमातून माझी अशी नम्र विनंती आहे की ही मदत 3 हेक्टरपर्यंत करण्यात यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की ही जी काही नोंदणी झालेली आहे यामध्ये असं एक त्रुटी राहिलेली दिसते की जी यादी आता लोकांपर्यंत पोहोचलेली आहे लाभार्थ्यांची, त्या यादीमध्ये जवळपास 35 ते 40 शेतकऱ्यांची टक्के शेतकऱ्यांची नावं का ज्यांनी ई माध्यमातून, ई पीक पाहणी माध्यमातून नोंदणी केलेली होती, परंतु त्यांची नावं त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून संबंधित शेतकऱ्यांचा या दृष्टीने रोष आहे. तरी त्या दृष्टीने शासनाने लक्ष घालून ज्या लोक आणि ते सातबारावरती दिसतंय की यांची पीक पाहणी नोंद केलेली आहे म्हणून, आणि म्हणून शासनाने या माध्यमातून मी निश्चितपणे विनंती करतो की याचा परत फेर सर्वे करून संबंधित जे काही शेतकरी वगळण्यात आलेले आहे त्या शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यात यावा असं नम्र आवाहन करतो. त्याचप्रमाणे याच चॅनलच्या माध्यमातून अशी नम्र विनंती करतो की मग सोयाबीनला आणि कापसाला नुकसान भरपाई दिलेली आहे, परंतु गेल्या वर्षी पर्जन्यमान अति अल्प असल्याने मका उत्पादक शेतकऱ्यांचेही फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे आणि म्हणून हा लाभ मका उत्पादक शेतकऱ्यांनाही देण्यात यावा असं नम्र आवाहन या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.